बापरे, तो माणूस बघा कुठं गेला, शॉर्टकट मारला नाही. तो मला इथे आता भेटलेला आहे. इथनं विचारता भाऊ कुठे जायचे, तो इथनं कुठनं तरी उतरला. ते बघा चाललं माझं, इथनं समृद्धी महामार्गावर गेला. ते बघा रस्ता क्रॉस करतोय तो. आता त्याकडे समृध्दी महामार्ग पूर्णपणे सुरू झालेला आहे, पूर्णपणे ठीक आहे, सुरू झालेला आहे. त्या व्हिडिओत तुम्ही पाहिलं असेल की रिक्षा येतात, बाईक्स येतात, तर बरेच जण समृद्धी महामार्गावर रिक्षा आणि बाईक कशा काय, तर त्याआधी मी हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला की हा सापे कल्याण रोड, हे कल्याणवरनं येणाऱ्या गाड्या इकडे सापे मार्गे पडघ्याला आणि मुंबई नाशिक महामार्गात जाणाऱ्या गाड्या. समोर जो आहे तो समृद्धी एक्सप्रेस आहे. बाप रे बाप, ब्रिज जबरदस्त हालत आहे. <laughs> ब्रिजवर उभा आहे तर ब्रिज हलताना दिसत आहे, हलतोय पक्का असो. बघा या ज्या गाड्या जात आहेत त्या नागपूरला जाणाऱ्या गाड्या आहेत, जे मुंबईकडून म्हणजे वडपे या ठिकाणाहून आलेले आहेत आणि इथनं वळण घेऊन नागपूरच्या दिशेने चाललेले आहे. आणि त्याच्या बाजूला हा जो रस्ता दिसत आहे, जसं की अनेक व्हिडिओ सांगितलं, दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे, आणि पुढे डिवाइड बॅरिकेड्स लावून रस्ता बंद करण्यात आलेला आहे. आणि बाजूचा एक रस्ता आहे, तिथनं बहुतेक जे टिटवाला वगैरे कडून ज्या गाड्या येतात त्या बहुतेक तिकडून येतात, कारण पिसे डॅम जो आहे पुढे त्या ठिकाणाहून कदाचित एखादा रस्ता सुरू असेल असा माझा अंदाज आहे, परंतु आता तिकडे काही जाता येत नाही. पुढील व्हिडिओत मी नक्की प्रयत्न करेन तिकडे जाण्याचा. आणि इथे कामे सुरू आहेत अजून देखील पाहू शकता. फक्त ही एक लेन सुरू केली आहे नागपूरला जाणार आहे मुंबईहून, तिथे पेंडिंग आणि हे वळण घेऊन नागपूरच्या दिशेने चालले आहेत. आणि ज्या वरतून गाड्या येतात ब्रिजवरनं ते नागपूरच्या दिशेने येऊन आपल्या मुंबईच्या दिशेने चाललेले आहे. इथे अजून दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचे कामे भरपूर प्रमाणात सुरू आहेत. 1 2 ठिकाणी 3 ठिकाणी इथे मध्ये रस्ते बंद करण्यात आलेले आहेत डिवायडर टाकून, जे इथनं बाईक्स रिक्षा वगैरे. आता 2 दिवसापूर्वी मी व्हिडिओ टाकलेला, कालचा, परवाचा, आजचा. त्या व्हिडिओत तुम्ही पाहिलं असेल की रिक्षा येतात, बाईक्स येतात, तर बरेच जण समृद्धी मार्गावर रिक्षा आणि बाईक कशा काय, तर त्याआधी मी हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला की हा जो रस्ता आहे JNPTला जाणारा आणि JNPTकडून येऊन मुंबईकडे दिल्लीकडे जाणारा, म्हणजे मुंबई दिल्ली एक्सप्रेस आहे, त्या रस्त्याचे कामे अजून चालू आहेत, बंद नाही आहेत. त्यामुळे ज्या गाड्या आहेत त्या इथून येतात जातात. अशा प्रकारे एक व्हिडिओ. आणि जे वरतून कंट्या दिसतात ते आपल्या मुंबईच्या दिशेने जाणार आहेत. हा जो भाग आहे JNPTकडे जाणारा मार्ग, नागपूरकडे जाणारा मार्ग आहे. आणि याच्या ऑपोजिट बाजूला एकदम जे म्हणजे ही जी जागा आहे इकडे बघा, हे मुंबईहून येणाऱ्या गाड्या आहेत, ज्या मुंबईहून नागपूरच्या दिशेने जातात. इकडे देखील बॅरिकेड्स लावून रस्ता बंद करण्यात आलेला आहे, जी एंट्री व्हायची ती. आणि तुम्हाला दाखवतो ही जी भिंत आहे वरतून येणे अगोदर भरपूर दिवसांअगोदर याच्यावरचे व्हिडिओ केलेले आहेत. आणि या रस्ता आहे मेन हा सापे कल्याण रोड, ते कल्याणवरनं येणाऱ्या गाड्या इकडे सापे मार्गे पडघ्याला आणि मुंबई नाशिक महामार्गात जाणाऱ्या गाड्या. समोर जो आहे तो समृद्धी एक्सप्रेस आहे. आपण रस्त्याच्या त्या बाजूला जाऊयात आता, चला.
हा मुंबईहून येणारा जे वळण आहे वडपे इथनं, तिथनं येणाऱ्या या गाड्या आहेत. आणि पुढे जे तिथे एंट्री म्हणून लिहिलेलं आहे, बोर्ड लावलेला आहे की समृध्दी महामार्ग आपले सरचे स्वागत, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृध्दी महामार्ग आपले स्वागत बोर्ड लिहिले आहे. आणि त्याच्या बाजूला देखील बॅरिकेड्स लावून रस्ता बंद करण्यात आलेला आहे. कारण हा जो रस्ता आहे बाजूला, जसं की मी आता त्या बाजूला होतो, तिथून मी या बाजूला आलो आणि इथून दाखवतो की हे जे रस्ते काम चालू आहेत जिथे पाणी वर जमालं आहे, ही मुंबईकडे जाणारी मार्गिका जी JNPT मार्गे येणार आहे आणि जी बाजूला आहे पुढे जसे बॅरिकेड्स लावले, गाडी येते त्याच्या बाजूने जी येतात ते मुंबईहून येणार आहे. हे बघा बायकर्स चाललेत. हे जे आहे ते पिसे डॅम जे टिटवाळ्यावरनं येतात त्यांच्याकरता. आणि बाप रे बाप, ब्रिज जबरदस्त हालत आहे. <laughs> ब्रिजवर उभा आहे तर ब्रिज हलताना दिसत आहे, हलतोय पक्का. असो, हा मुंबईकडून येणार आणि नागपूरला जाणार रस्ता आणि बाजूला जे आहेत जे बायकर्स जात आहेत, काही रिक्षा पण जातात, तर त्यांच्यासाठी जो पर्याय आहे, टिटवाळ्यावरून जे येतात ते शॉर्टकट मारतात. पिसे डॅमच्या इथनं एक चढण आहे, तिकडून येऊन शॉर्टकट मारून इथनं जातात. नाही तर मग त्यांना खूप वरून यावं लागेल, तिकडून पार सावध नाका मार्गे असं फिरून यावं लागेल आणि इकडून पुन्हा आता मुंबई नाशिक महामार्ग पकडून जावे लागेल वडप्याला जाण्यासाठी. पण हे शॉर्टकट वापर आणि इथनं जातात. भरपूर बायकर्स तुम्ही पाहू शकता. आणि बघा ही एक गाडी आली, ही चुकीच्या मार्गाने आली. ते नागपूरला असेल तर इकडून यायला पाहिजे होती, पण ती या बाजूने आली. म्हणजे ती इकडे जे टिटवाला पिछे जो रोड मी बोललो तिकडे जाणारी असेल. आणि या रस्त्याने बऱ्याच गाड्या येतात अजून वडपेच्या इथनं, जे की चुकीचं आहे. चुकीचं म्हणजे ॲक्च्युली काम चालू असल्यामुळे काय चुकीचं वगैरे आता काय म्हणजे मी मत माझं मांडू शकत नाही, कारण काम झालेलं आहे ते फक्त ह्या मार्गाचं आहे. ही मार्गिका चालू आहे, या मार्गिकेवर कुठल्याही प्रकारची बाईक दिसत नाही. आणि ही जी उतरण आहे मुंबईला येणार आहे तिथे देखील कुठे येत नाही, परंतु हा मार्ग जाऊन पुढे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेला जोडला जातो. त्यामुळे ही जी मार्गिका आहे ही जाऊन तिथे पुन्हा एकत्र राहते. काल मी जो व्हिडिओ केला होता जिथनं एका मिनिटात किती गाड्या येतात, तो पुढे आमने आणि कुक्षे रोडला जोडणार आहे, त्या ठिकाणचा व्हिडिओ होता. आता आपण अजून थोडा पुढे जाऊन बघण्याचा प्रयत्न करूया आणि जाणून घेऊया की कसं असतं ते. आज हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी मार्ग. अरे बापरे, तो माणूस बघा कुठनं गेला, शॉर्टकट मारला नाही. तो मला इथे आता भेटलेला आहे. इथनं विचारता भाऊ कुठे जायचे, तो इथनं कुठनं तरी उतरला, ते बघा चाललं माझं, इथनं समृद्धी महामार्गावर गेला, ते बघा रस्ता क्रॉस करतोय तो, तिथनं क्रॉस करून आता तो दुसऱ्या बाजूला जाणार आहे. इथे बघा पाणी साचलं आहे, पावसाळ्यात अजून पाणी साचू शकतो. हा डोंगर होता कोणी एकेकाळी, हा डोंगर तोडून रस्ता करण्यात आलेला आहे. हे समृद्धी महामार्गावर नागपूरच्या दिशेने जाणाऱ्या गाड्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आला असल्यास सबस्क्राईब करावे. काल आपले मराठी.
amane interchange. आणि जसे की तुम्ही पाहतायत वरतून गाड्या जात आहेत त्या मुंबईच्या दिशेने आणि इथे तुम्हाला बायकर्स येताना दिसतात. ते जो मुंबई दिल्ली एक्सप्रेसवे बनत आहे, भारताचा सर्वात मोठा महामार्ग, त्या दिशेने येताना दिसत आहेत. आणि तिकडून एक देखील गाड्या येत आहेत, काय त्या कशा येतात समजत नाही. त्यांच्या संदर्भात माहिती घ्यावी लागेल. एक फोर व्हीलर्स येत आहेत, ते मला वाटतं PC डॅमच्या इथनं वरती येतात, पण PC डॅमला जाण्यासाठी इथनं रस्ता शोधावा लागेल, तेव्हा हा व्हिडिओ कंप्लीट होईल. त्याआधी आपल्या सावध नाक्यावरूनच जावं लागेल. असो, हा कुक्षी इंटरचेंज तुम्ही पाहू शकता, गाड्या येतात. सापे kalyan sape road वरतून जो मार्ग गेला आहे तो मुंबईला जाणारा महामार्ग, समृध्दी महामार्ग, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृध्दी महामार्ग. या गाड्या जातात. इथे काम सुरू आहे अजून दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचे. इथे जबरदस्त पेंटिंग्स केलेले आहे. विधान भवन, श्रेष्ठानक, ठाणे, पंचवटी, नाशिक, साई मंदिर, अहिल्याबाई नगर. आणि इथे कामे जे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचे चालू आहेत, त्यामुळे काही ठिकाणी जे रस्ते बंद करण्यात बाईक्स वगैरे आरामात निघतात आणि त्या बायकर्स याच रस्त्याने पुढे प्रवास करून वडपेपर्यंत जातात, जे आपल्या नेहमी आपल्या व्हिडिओत दिसतात. कधी कधी रिक्षा देखील इथनं पास होतात, जे आपल्या कालच्या एका शॉर्ट्स व्हिडिओत दिसले होते. अशा प्रकारे एक छोटासा व्हिडिओ, छोटीशी माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी. आणि इथून गाड्या जातात त्या कुठे जातात समजत नाही. येणारा पुढील व्हिडिओ माझा मी तिकडून दाखवेल, जे PC डॅमच्या इथनं गाड्या वरती येतात, तिथे बाईक वगैरे वरती येतात, तिथनं घेईल आणि तिथून पुढे जाईल. आणि ते खूप सुंदर असा दोन्हीमध्ये जे गॅप आहे, दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे आणि नागपूरला जाणारा हा जो रस्ता आहे, याच्यामध्ये खूप सुंदर असा एक बगीचा टाईप बनवण्यात येत आहे. सूर्यफुलाचा आकार दिला, बाजूला पाखरं आहेत आणि खूप सुंदर सुंदर झाडे वगैरे लावण्यात येत आहेत. खास आपल्यासाठी एक छोटीशी माहिती, आपले मराठी यूट्यूब चॅनल करणं एक छोटीशी माहिती आपल्यासाठी. मी योगेश आत्मा आंबावले नेहमीच आपल्यासाठी समृद्धी महामार्गाचे अपडेट्स देत असतो. आता त्याकडे समृद्धी महामार्ग पूर्णपणे सुरू झालेला आहे, पूर्णपणे ठीक आहे, सुरू झालेला आहे. परंतु तो जो जॉईंट आहे तो अर्धवट आहे, जो दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेला जोडलेला गेला आहे. त्यामुळे दिल्ली मुंबई एक्सप्रेस हे काम पूर्ण झाले नसल्या कारणाने काही ज्या गाड्या आहेत त्या अजूनसुद्धा या महामार्गावरनं प्रवास करतात, बाईक्स किंवा रिक्षा वगैरे. आणि जे कामे पूर्ण झालेले आहेत ते फक्त समृद्धी एक्सप्रेसवेचे, समृद्धी महामार्गाचे. कारण समृद्धी महामार्ग जो आहे आपला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग, तो इथून चालू होतो या जस्ट ब्रिजच्या बाजूने. जर मी आता अगोदरच्या क्लिपमध्ये दाखवला होता, तो तिथून चालू होतो. म्हणजे इथून हा जो मार्ग आहे तो समृद्धी मार्ग चालू झाला आहे, ज्याच्यावर आपण एंट्री नाही करू शकत. आणि हा जो वरतून जातो, हा जिथे संपतो त्या ठिकाणी, जिथनं कुक्षी आणि आमने ब्रिज जोडतो एकमेकांना गावांना, तिथे उतरतो. त्यामुळे हा मार्ग आणि तो जाणारा मार्ग या दोन्ही मार्गावर आपण प्रवास करू शकत नाही, कारण ते रिस्की आहे. परंतु हा जो मार्ग आहे, जिथं काम सुरू आहे, या मार्गावर गाड्या येतात जातात.
परंतु त्या गाड्या पुन्हा जाऊन तिथे या जे दोन मार्ग आहे समृद्धी मार्ग आहे यांना जाऊन जोडला जातो. तर एक तर ह्यांनी वेग आपला कमी करावा जेव्हा एक्झिट घेतील तेव्हा, कारण तिथून पुढे वडपेपर्यंत जो हा मार्ग चालू आहे तिथनं पण ॲक्च्युली रहदारी कमी केली, परंतु काही वेअरहाऊससाठी एंट्री एक्झिट नसल्यामुळे रॉंग साईडने तिथनं थोडा एंट्री दिलेली आहे. त्यामुळे जेव्हा इथनं या समृद्धी महामार्ग एक्झिट येते तेव्हा वेग थोडा कमी असावा, जो आपला आमने कुक्षे गावना जोडणारा ब्रिज आहे तिथनं. आणि यांचा वेग मर्यादा यांना काय इश्यू येत नाही, ते त्यांची साईड जी आहे ती बरोबर आहे वडप्याच्या इथून, कारण जो सबवे आहे तिथनं सबवेच्या खालतून घुसून मग रॉंग साईड मारून त्यांना जे वेअरहाऊस येतात बाजूला त्यांच्यासाठी तिथे एंट्री दिलेली आहे. त्यामुळे हे जेव्हा समृद्धी महामार्ग गाड्या होतील यांचा स्पीड थोडा आमने कुक्षे जिथनं एक्झिट आहे तिथनं थोडा कमी झाला पाहिजे, कारण रिस्क अशी आहे की इथून जे बाईक्स रिक्षा वगैरे राहतात त्या देखील ते त्यांना मध्ये अडथळा निर्माण करत असतात. असो, ज्यांनी त्यांनी आपापला वेगमर्यादा सांभाळून आपले आपले नियम पाळून प्रवास करावा. बस, जय हिंद, जय महाराष्ट्र. आजचा व्हिडिओ इथे संपवतो.